एसटीतून प्रवास करणाऱ्या एका मुलीसोबत अत्यंत धक्कादायक प्रकार घडला. पस्तीस प्रवासी ओरडत होते, पण कंडक्टरने केलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. शैक्षणिक कामाकरता बसने पुण्याला जाणारी एक मुलगी जेव्हा पुण्याच्या बस स्टँडला पोहोचली, सगळे प्रवासी उतरले होते, पण ती मुलगी सीटवर खाली तोंड घालून बसली होती. पण जेव्हा कंडक्टरने जाऊन पाहिलं तेव्हा कंडक्टरच्या पायाखालची जमीन सरकली. अत्यंत धक्कादायक प्रकार, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. बसमध्ये घडलेली ही घटना जी ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, पण शेवटी तुमच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या गावातून शैक्षणिक कामासाठी पुण्याला निघालेली ही मुलगी सकाळपासून बसमध्ये प्रवास करत होती, पण बस स्टँडवर आल्यावर तिच्यासोबत असा गंभीर प्रकार घडला की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू झाली. पण यानंतर कंडक्टरने असं काही केलं की ज्यामुळे महाराष्ट्राला मोठा धक्का बसलाय. या मुलीसोबत असं काय घडलं की ज्यामुळे सगळे प्रवासी ओरडू लागले? मुलीसोबत घडलेला हा प्रकार इतका व्हायरल का झाला? या मुलीसोबत कंडक्टरने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एस टी मध्ये घडला धक्कादायक प्रसंग, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली. एका मुलीसोबत घडलेला हा प्रकार ऐकून सुरुवातीला तळपायाची आग मस्तकात गेली, पण शेवटी रडू आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. बस बसमध्ये घडलेली ही घटना एका मुलीसोबत घडली, जी सकाळी लवकर उठून पुण्याला जाण्यासाठी बस स्टॉपवर आली होती. तिचं नाव अस्मिता. एका शैक्षणिक कामासाठी ती पुण्याला निघणार होती. तिच्यासाठी तो दिवस सामान्यच होता, पण तिला माहिती नव्हतं की बसमध्ये चढल्यानंतर जेव्हा बस शेवटच्या स्टॉपला म्हणजे पुण्याच्या बस स्टँडला जाईल तेव्हा तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडणार आहे याची तिला अजिबात कल्पना नव्हती. ती त्या दिवशी सकाळी लवकर उठली. तिच्या घरापासून पुण्याचं अंतर तब्बल दोनशे किलोमीटर होतं, त्यामुळे तिला पहिलीच बस पकडायची होती. ती पन्नास वेळा याआधी पुण्याला गेली होती. तिला कल्पना नव्हती जेव्हा ती पुण्याला आज पोहोचेल तर तिच्यासोबत तो गंभीर प्रकार घडणार होता. सकाळी तिला तिच्या वडिलांनी बस स्टँडवर सोडलं. पहिली बस आली, पण ती अगदी प्रवाशांनी खचाखच भरलेली होती. तिचे वडील म्हणाले, बाळा अस्मिता, तू या बसने जाऊ नकोस, तू दुसऱ्या बसने जा. तिचे वडील असे का म्हणाले की अस्मिता, तू आजच्या दिवस थांब, तू उद्या गेलेस तरी चालेल, आज जाऊ नको. कदाचित तिने तिच्या वडिलांचं ऐकलं असतं तर तिच्यासोबत हा दुर्दैवी प्रकार घडला नसता. ती जर तिथून माघारी घरी गेली असती तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा हा प्रकार तिच्यासोबत अजिबात घडला नसता. पण म्हणतात ना, देवाने जे लिहिलेलं असतं ते अगदी तसंच घडतं, आपण काहीच करू शकत नाही. अगदी तसंच झालं. अर्ध्या तासानंतर दुसरी एक बस त्या बस स्टॉपवर आली.
तिच्यामध्येही गर्दी होती, पण तिला खिडकीपाशी एक जागा दिसली. पटकन तिने आपली बॅग वडिलांना दिली. पटकन ती मध्ये चढली. खिडकीतून तिने तिची बॅगची जागा घेतली होती. ती त्या सीटवर बसली. बस खचाखच भरली होती. तिला कशी तरी जागा मिळाली. अखेर ती बस सुरू झाली. प्रवास संथ गतीनं चालला होता. तिच्या वडिलांना काळजी वाटू लागली. जेव्हा मुलगी बसमध्ये बसली तेव्हा वडिलांना देखील काहीतरी एक वेगळी शंका आली होती. त्यामुळे ती पाच किलोमीटर पुढे गेली असेलच. तेवढ्यात तिच्या वडिलांचा फोन आला, बाळा व्यवस्थित जागा भेटली ना? बस जर कुठे भे ब- थांबली तर खाऊन घे. तिचे वडील तिला कधी फोन करत नसत, पण अखेर तिच्या वडिलाला देखील काहीतरी वेगळी शंका वाटली होती, म्हणून त्यांनी तिला फोन केला होता. तिच्यासोबत आज गंभीर प्रसंग घडणार होता. तिच्या वडिलांना समजलं की काय अशी शंका होती. अस्मिता त्या दिवशी लवकर उठली. तिची झोप फारशी झाली नव्हती, म्हणून खिडकी शेजारी शीट भेटली. गार वारा लागत होता. तिच्या डोळ्यावर झापड आली. ती झोपली. साधारण पन्नास किलोमीटर बस पुढे गेली असेल. आता तिच्यासोबत तो भयंकर प्रकार घडायला सुरू होणार होता. तिच्यासोबत दिवसाच्या शेवटी पुन्हा बस स्टॉपला गेल्यावर ते जे घडणार होतं त्याची सुरुवात आता इथून पुढे होणार होती. जेमतेम पन्नास किलोमीटर बस आली. त्यांच्या तालुक्याच्या गावापर्यंत बस आली होती. तिला थोडंसं अस्वस्थ वाटायला लागलं होतं. तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. बस शेवटी एका धाब्यावर थांबली. तालुक्याच्या बस स्टँडला तिथे थांबली. एक वयस्कर आजी बसमध्ये चढल्या. ब वयस्कर आजी चढल्या. गाडीमध्ये प्रचंड गर्दी. लोक उतरले, पण तितकेच लोक गाडीत चढल्यामुळे गाडीमध्ये जागा नव्हती. जागा नसल्यामुळे त्यांनी अस्मिताने आपली जी बॅग आहे तर ती बॅग शेजारच्या सीटवर ठेवली होती. एक आजी त्या ठिकाणी आली आणि तिला म्हणाली, बाळा ही बॅग उचलून तू मांडीवर घे. अस्मिताला एकतर आधीच थोडासा त्रास सुरू झाला होता आणि तिच्या तोंडातून थोडेसे चिडके शब्द पडले. ती ओरडून म्हणाली, अहो आजी जागा नाहीये, तुम्हाला दिसत नाहीये का? असं ती म्हणाली. दोन सीटच्या जागेवर दोन व्यक्ती बसले होते. मध्ये तिने ती बॅग ठेवली होती. बॅगमध्ये कदाचित काय होतं, त्या बॅगमध्ये असं काय होतं की ज्यामुळे तिने ती बॅग मांडीवर घेतली नाही. खरं तर अस्मिता ही शांत मुलगी होती, पण ती चिडून बोलली. त्यानंतर आजूबाजूचे दोन तीन प्रवासी तिच्याकडे बघू लागले. त्यांना असं वाटलं काय उद्धट मुलगी आहे. एक वयस्कर आजी तिला जागा बसायला मागते तर ती तिला ओरडून म्हणते, तुम्हाला जागा दिसत नाहीये का? एकानं तिला सुनावलं. तिला एक महिला म्हणाली, ताई जरा माणुसकी दाखव, थोडं ऍडजस्ट कर. पण या छोट्याशा प्रकारामुळे अस्मिता आणि या प्रवाशांमध्ये थोडासा वाद सुरू झाला. त्या बाईला अस्मिता म्हणाली, तुम्हाला काय समजतंय इथं, मला काय होतंय? माझे कागदपत्र फार महत्वाचे आहेत, मी इथं काय ठेवले आहेत? दोन सीटच्या जागेवर दोघच जण बसले आहेत. आता त्यानंतर वाद थोडासा वाढला. त्यानंतर कंडक्टर पुढे आला. त्यांनी सांगितलं वाद घालू नका. त्यांनी एक जळजळीत कटाक्ष त्या मुलीकडे टाकला. कंडक्टरने रागानं त्या मुलीकडे पाहिलं. त्यांना देखील मनात एक शंका निर्माण झाली. एक मायात मत तयार झालं होतं की ही फार उद्धट मुलगी आहे, असा विचार देखील कंडक्टरच्या मनात आला. पण कंडक्टरला कल्पना नव्हती ज्यावेळेस ही बस शेवटच्या स्थानकावर जाईल तेव्हा शेवटच्या बस स्टँडवर जाईल तर तिथे असं काहीतरी घडणार होतं की त्या तो प्रकारच संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल होणार होता.
आणि ज्यामुळे त्या कंडक्टरचं नाव देखील संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला जाणार होतं. प्रवास हळूहळू पुढे सरकत होता. आता अस्मिताला हळूहळू अस्वस्थ वाटायला सुरू झालं होतं. तिचा त्रास हळूहळू वाढत होता. तिच्या छातीत मंद कळा येत होत्या. तिला घाम फुटू लागला होता. आता हे थोडंसं विचित्रच वाटत होतं. तिला याच्या आधी कधीच असा त्रास झाला नव्हता. आता तिची अवस्था हळूहळू वाढू लागली होती. तिच्या शेजारी बसलेली एक चाळीस वर्षाची एक महिला तिच्याकडे लक्षपूर्वक पाहत होती. जेमतेम शे दीडशे किलोमीटरचा प्रवास झाला असेल. आता दुपारची वेळ झाली होती. आता त्या मुलीला प्रचंड घामच येऊ लागला. तिने रुमाल काढून ती घाम पुसू लागली. अक्षरशः तो रुमाल पूर्ण ओला झाला होता. कंडक्टर देखील तिकीट काढायला आल्यावर तिच्याकडे पाहायची आणि म्हणायची, तिला देखील तिच्या मनामध्ये विचार यायचा की तिला काय होत असेल. पण त्या कंडक्टरला वाटायचं आता तर भांडत होती, आता काहीतरी नवीन नाटक सुरू केलंय, कारण की तिने प्रत्येक प्रवाशाला तिच्या शेजारी बसू दिलं नव्हतं आणि सगळ्या प्रवाशांचा तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला होता. प्रत्येकाला वाटायचं ही भांडकुदळ आहे, काहीतरी नाटक करत असेल. बस चालक देखील आरशातून बघत होता. तिच्या विचित्र हालचालीकडे तो लक्ष ठेवून होता. अस्मिताला वाटत होतं आता पुढच्या स्टॉपवर आपण उतरून घ्यावं, घरी फोन लावावा, कारण तिची अवस्था आता प्रचंड प्रमाणात बिघडली होती. कोणीच तिच्याकडे लक्ष देत नव्हतं, कारण की ती भरपूर आधी लोकांशी भांडली होती, चिडचिड पद्धतीनं केली होती आणि त्यामुळे तिला कोणी मदत करेल की काय असं नव्हतं. तिला वाटलं पुण्याचा जो पहिला स्टॉप आहे आपण तिथं उतरून घेऊ आणि आपल्या वडिलांना फोन करून बोलवून घेऊ. तिचा त्रास आता असह्य व्हायला सुरुवात झाला होता. ती सीटवर अक्षरशः तळमळू लागली होती. तिची अवस्था पाहून शेजारी बसलेल्या एका महिलेला तिची दया आली. तिला विचारलं, काय झालं ताई, बरं वाटत नाहीये का? अस्मिताने कसं बसं उत्तर दिलं, हो मला खूप त्रास होतोय. इथून पुढे आता सगळ्या गोष्टी उलगडणार होत्या. त्या मुलीला अचानक काय झालं होतं? अचानक इतका घाम कसा आला होता? मग आतापर्यंत भांडत असणाऱ्या मुलीला नेमकं काय त्रास होऊ लागला होता? त्रास तिचा वाढू लागला होता आणि अखेर शेवटचं बस स्टँड आलं. सगळे प्रवासी उतरले, पण ही मुलगी सीटवर खाली डोके करून बसलेली होती. त्या बसची कंडक्टर महिला होती. ती पटकन पळत तिथे गेली. पाहते तर काय, त्या मुलीचा चेहरा पांढरा पडलेला. तिची परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. तेवढ्यात अस्मिता हात जोडून कंडक्टरला म्हणाली, कृपया मला मदत करा, माझ्या वडिलांना फोन करा. पण कंडक्टरने जे केलं ते पाहून संपूर्ण महाराष्ट्रात एक चर्चा सुरू झाली. कंडक्टरने तातडीनं ती बस हॉस्पिटलमध्ये नेण्याचा निर्णय घेतला. आता ती बस नसून ती रुग्णवाहिका बनली होती. आगारामध्ये देखील चर्चा सुरू झाली, आत्ताच आलेली बस दवाखान्यात कसं काय गेली? पण दवाखान्यात गेल्यानंतर जेव्हा त्या मुलीला दवाखान्यात ऍडमिट केलं तेव्हा डॉक्टर देखील म्हणाले की दहा मिनिटं जरी उशीर झाला असता तर या मुलीचं आयुष्य वाचवणं अवघड झालं असतं. त्या मुलीला हृदयविकाराचा झटका आला होता अशी माहिती त्यानंतर मिळाली. कंडक्टरच्या प्रसंग अवधानामुळे या मुलीचा जीव वाचला. आई वडिलांनी देखील कंडक्टरचे आभार मानले. संपूर्ण महाराष्ट्रातून या बस कंडक्टर महिलेवर कौतुकाचा वर्षाव झाला. खरंच या जगात माणुसकी शिल्लक आहे याचं तंतोतंत उदाहरण आज समोर आलं. तर या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.